Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
भद्रावती इथे श्री स्वामी समर्थ दरबार प्रवेश पूजन कार्यक्रमाचे आयोजन. दिनांक 6 रोज शनिवारला पहाटे 6 वाजता दरबार पूजनाने होणार सुरुवात. भक्तांसाठी पूजन, भजन, त्रिकाल आरती, नैवेद्य आरती अशी भरगच्च मेजवानी. भद्रावती, दिनांक 6 रोज शनिवारला भद्रावती येथील किल्ला वॉर्ड कुणबी सोसायटी विवेकानंद माध्यमिक विद्यालयासमोर अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा दिंडोरी प्रणित आध्यात्मिक विकास व बाल संस्कार केंद्र भद्रावतीच्या वतीने श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दरबाराचा प्रवेश कार्यक्रम होणार आहे. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील परमपूज्य गुरुमाऊलीच्या आशीर्वादाने व आदरणीय श्री चंद्रकांत दादासाहेब यांच्या मार्गदर्शनात तसेच चंद्रपूर जिल्ह्यातील सर्व सेवेकऱ्यांच्या सहकार्याने प्रथमतःच भद्रावती येथे समर्थ दरबार पूर्णत्वास आलेला आहे. हे विशेष श्री स्वामी समर्थ दरबार पूजन पहाटे 6 वाजता, 8 वाजता भूपाळी आरती व स्वामी समर्थ अभिषेक, तसेच 10:30 व 6:30 या दोन्ही वेळी नैवेद्य आरती, त्यानंतर महाप्रसादाचे वितरण करण्यात येईल. तरी सर्व भक्तगणांनी व सेवेकऱ्यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहून महाराजाच्या चरणी सेवा अर्पण करावी असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे. Updateइंडियाtv जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधीसह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.